अवधूत चिंतन श्री gurudevdutta श्री स्वामी समर्थ. सकाळ हसरी असावी, सकाळ हसरी असावी, स्वामींची मूर्ती नजरेसमोर दिसावी, मुखी असावे स्वामींचे नाव, सोपे होई सर्व काम. ओम साईराम. असेच स्वामींचे नवनवीन संदेश पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा, भाग्यवंत ठराल. आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे, शांतपणे ऐकावे. स्वामी तुम्हाला म्हणत आहे, रोज पारायण करत जा, तुझे कष्ट हळूहळू कमी होतील. जर का हा संदेश तू पूर्णपणे ऐकण्यात यशस्वी झालास तर यापुढे मी तुला कोणत्याही स्वरूपात मदत करायला येत राहीन. फक्त तुमचे आयुष्य बेफिकीरपणे जगा, आनंदी राहा. माझ्या मुलांनो, मी सदैव तुमच्या पाठीशी आहे, हे कधी विसरू नका. माझ्या काही मुलांच्या काही खूप मौल्यवान वस्तू हरवल्या आहेत, त्या यापुढे लवकरच तुम्हाला मिळतील. मी तुम्हाला त्या शोधण्यासाठी मदत करणार आहे. रोज माझे नामस्मरण करा, तुमच्या मनाला शांती मिळेल. मी तुमच्या उद्याची तयारी करत आहे, तुमचे हरवलेले मिळवण्यासाठी तयारी करत आहे, नवीन मार्ग काढत आहे. अजिबात काळजी करू नकोस, पण तुझ्या जीवनाचे ध्येय साध्य करण्यासाठी तुम्हाला खूप कष्टे करावे लागतील. बाकीची काळजी मी घेईनच. तू फक्त प्रामाणिक प्रयत्न करत जा आणि खूप कष्ट घे. माझ्या बाळा, जर कोणी तुम्हाला एखाद्या व्यक्तीबद्दल काही बोलले तर ते ऐकून त्या तिसऱ्या व्यक्तीबद्दल तुमचे मत बनवू नका. तुमच्या स्वतःचा अनुभव घ्या, लोकांना समजून घ्या आणि जाणून घ्या, त्यानंतर त्या व्यक्तीबद्दल मत बनवा. कोणाचं ऐकून तिसऱ्याबद्दल काहीही मत ठेवून गैरसमज करून घेऊ नका. असे काही लोक असतात ज्यांना इतरांचा हेवा वाटतो आणि त्या भावनेमुळे ते तुम्हाला त्यांच्याबद्दल चुकीचे मत देऊ शकतात. म्हणून तुम्ही अगोदर स्वतः त्या माणसाला ओळखा, स्वतः सत्य जाणून घ्या, मगच एखाद्याबद्दल तुमची टिप्पणी करा. मी तुम्हाला नेहमी सांगत असतो, तुमची चांगली वेळ नक्कीच येणार आहे. तुमच्या आयुष्यात चमत्कार घडणार आहे.
म्हणून ते खरे आहे, पण तुम्ही सतत प्रयत्न करून स्वतःला सक्षम बनवावे. म्हणून प्रयत्न करणे कधीही थांबू नका. मी पाहतो की तुम्ही पुढे जाण्यासाठी खूप प्रयत्न करत आहात. फक्त ते करत राहा आणि योग्य वेळेची वाट पहा. योग्य वेळ आल्यावर तुमची कहाणी नक्कीच बदलेल आणि ती कहाणी खूप आनंदमयी असेल. माझ्या माझ्या बाळा, काही लोक नेहमी आनंदी असतात कारण ते कुणाकडूनही कोणतीही अपेक्षा धरत नाही. अपेक्षा माणसाला दुखवतात. जीवन हे क्षणभंगूर आहे, त्यावर प्रेम करा. जीवन तुमचं आहे, तुम्ही जगा. बोलण्यापूर्वी दुसऱ्यांचं नीट ऐका. लिहिण्यापूर्वी नीट विचार करा. खर्च करण्यापूर्वी काहीतरी कमवा. काही मागण्यापूर्वी दुसऱ्याला काहीतरी द्या. तिरस्कार करण्यापूर्वी माफ करा. मरण्यापूर्वी आयुष्य जगून पहा. आयुष्य जगून पहा, जगून पहा. वेळ कोणतीही येवो, मन विचलित होऊ देऊ नका. परिस्थितीचा सामना करायला हवा. परिस्थिती कायम राहत नाही. वाईटानंतर चांगले दिवस येतातच आणि चांगल्यानंतर वाईटही होऊ शकते आणि वाईटनंतर चांगलेही होऊ शकते. जीवनात सतत लाभच होईल असे नाही, काही वेळा नुकसानही होईल. चांगल्या दिवसात उन्मत्त होऊ नये, वाईट दिवसात खचून जाऊ नये. हरामाच्या पैशातून नव्हे तर कष्ट करून मिळालेल्या धनाने पोट भरावे. सहमत असाल तर होय बरोबर आहे स्वामी असे टाईप करून तुमची सहमती दर्शवा. भाग्यवंत ठराल. आपल्या फायद्यासाठी खोटं बोलण्याची सवय जोपर्यंत जात नाही तोपर्यंत दारिद्र्य संपत नसते. जिथं असत्याचा वास असतो तिथं लक्ष्मी नांदत असते, पण सत्याच्या ठिकाणी दारिद्र्य थांबत नसते. सत्यात आत्मविश्वास असतो. आत्मविश्वास यशाचं प्रतीक आहे. म्हणून सत्य हे समाधानी जीवनाचं अमृत आहे. त्यामुळे नेहमी सत्यात वाग, तुझं आयुष्य आनंदी होईल. लक्षात ठेव, मी तुझ्या आयुष्यातील तेच दुःख कमी करू शकतो जे तुझ्यावर दुसऱ्याने लादलेले आहे. पण तू स्वतःच्या कर्माने जे दुःख ओढावून घेतले त्यातील एक क्षणही आणि एक कणही मला कमी करता येणार नाही.
म्हणून तुझे कर्म सुंदर आणि स्वच्छ ठेव, बाकी सर्व मी पाहून घेईनच. तू निश्चिंत राहा. कुणाच्या वाईट विचारानं तुमचं काही वाईट होणार नाही. त्यांना जेवढं तुमच्याबद्दल वाईट विचार करायचा आहे करून द्या, कारण ते जेवढं तुमच्याबद्दल वाईट विचार करणार तेवढे त्यांचेच नुकसान आहे, त्यांचेच वाईट होणार. कारण तुमचा कर्ता आणि करविता तुमच्या पाठीशी आहे, यावर विश्वास ठेवा. तुमचा विश्वास असल्यास होय स्वामी माऊली मला विश्वास आहे असे टाईप करा. जी माणसं ध्येयाकडे नजर ठेवून वाटचाल करत असतात ती सतत धडपडत असतात. लोकांच्या दृष्टीने ती धड नसतात, कारण ती पडत असतात. पण खरं म्हणजे ती पडत नसतात, तर पडता पडता ती घडत असतात. आणि जी त्यांच्यावर हसतात तीच एक दिवस त्यांच्यावर टाळी वाजून त्यांचं कौतुक करतात. त्यामुळे माझ्या बाळा, तू जेवढा वेळ पडत आहेस त्या गोष्टीचा दुःख मानू नकोस, कारण पडता पडता तू घडणार आहेस. आणि जे लोक आज तुला हसत आहे उद्या तीच त्यांचं मोठेपणा वाढवण्यासाठी तुझ्या नावाची मदत घेतील. त्यामुळे काळजी करणे बंद कर. यापुढे तुझे चांगले दिवस नक्कीच येणार. हाच तुला माझा आशीर्वाद. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शंकर शिवशंकर शंभो. श्री स्वामी समर्थ.